मराठा आरक्षणासाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणारा तरुण प्रमोद होरेच्या आईने सरकारनं आरक्षणाची घोषणा करताच अश्रू ढाळले होते. ती भावूक होऊन म्हणाली, आज माझ्या लेकराचं स्वप्न पूर्ण झालंय. त्याने आरक्षणासाठी आयुष्य दिलं, त्याचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. न्याय मिळाला, मात्र लेकरा तुझ्याशिवाय हे सुख अपुरं वाटतंय, अशी प्रतिक्रिया प्रमोदच्या आईने MCN न्यूजशी बोलताना दिली आहे.
राज्य सरकारकडून मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघाला आहे, काय सांगणार, काय प्रतिक्रिया?
मी प्रमोद होरे पाटलाची आई बोलते. आज प्रमोद हो होरे पाटील वारून आठ वर्ष झाले. आठ वर्षानंतर आज त्याला फळ भेटलं, आज आरक्षण भेटलं. आज बघायला प्रमोद नाही आहे. ते जर असता तर माझ्या लेकराचं ते निघाले त्यावेळेस माझ्या मुलानं जीव दिला, आत्महत्या केला आरक्षण भेटावं म्हणून. हे जे आरक्षण भेटलं आहे ते कायमचं टिकावं असं शासनाला माझी विनंती आहे. आज हे आरक्षण भेटलं आहे, माझा मुलगा नाही आहे बघायला, पण माझे लाखो मुलं जे.